हाय हॅलो नमस्कार कशाच सर्व मस्त ना मस्तच राहा सर्वांना सर्वप्रथम स्वामी समर्थ तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान मस्त आणि आरोग्यदे जाऊ तर आजची सेवा आहे ती सेवा मी काय केली आहे ते तुम्हाला मी दाखवते त्याच्यासाठी रांगोळी बाहेर काढलेली रांगोळी समर्थ पुसतो जराही ठेवत नाही हल्दीचं लेपनही ठेवत नाही म्हणून सहजासहज गुरुवारी किंवा पौर्णिमा आणि आमुष्याला लेपन करते नाही तर हलदी कुंक अक्षदा वाहते आणि रांगोळी काढते असो लहान आहे अजून समजत नाही तोपर्यंत करतच राहणार आणि अशा प्रकारे आपल्या स्वामींची अंघोळ वगैरे करून झालेली त्यांचा अभिषेक झालेला आहे आणि पूजा आहे ॲक्च्युली लाईट नाही आहे त्याच्यामुळे आपली फ्रेममधली जी लाईट आहे ती आ, दिसत नाही आपल्याला नाहीतर फ्रेम उठून दिसते म्हणजे खरंच मलाही बघायला छान वाटतं आणि असं आपण बघायला गेलो तर जर असं सावलट म्हणजे एवढं फेंट कलरमध्ये वाटते असं पण जसं होईल तसं मी शूट करते आणि आता मी नित्यसेवेला सुरुवात करायच्या जे जे मी सेवा करते सकाळच्या त्या मी तुम्हाला पहिल्या दाखवण्याचा प्रयत्न केला तर अशा प्रकारे ही आपली सेवा झालेली आहे आता नित्यसेवेला बसणार नृत्यसेवा ही मी काय करते तेही मी दाखवते तुम्हाला मी अकरा माळी खरंच जप करत नाही मी एकच माल जप स्वामी समर्थांची करते जशी मी करते ते मी तुम्हाला दाखवते तर चला सेवेला सुरुवात करूया श्री स्वामी चरित्र सारा अमृत कथा सार फलश्रुती व पारायण पद्धती सह अध्ययन पहिला कथासा श्री गणेशाय नम श्री सरस्वती नम श्री गुरु श्री कुलदेवताय तसे श्री अक्कलकोटनिवासपूर्ण दत्तावतारा यतीवर्य स्वामी राजव यांना वंदन करून ग्रंथचयिते कैलासवाशी विष्णू बलवंत थोरात यांनी चरित्र सारा अमृत ह्या नित्यपटन अयोगी पोतीचे लेखनाला प्रारंभ केला आहे सर्वप्रथम आरंभ देवता व श्री सद्गुरू यांना वंदन करून जग चालक विश्वनीयता श्री विष्णुदेव यांची स्तुती रद्द विविध गुणविशेषांनी केलेली आहे श्री विष्णुदेवांचे सहगुण रूप वर्णन ह्या त्यांची आयुधे आणि वाहनं ह्यांची महती वर्णन करून पुढे ज्यांची महती वर्णन करण्यास वेदही असमर्थ ठरेल त्या महाविष्णू अवतारापाशी श्री स्वामीचरित्र सारा अमृत निर्विघ्नपणे लिहून पूर्ण व्हावे हुआ, असे अर्जवही करण्यात आले आहे त्यानंतर ब्रह्मकुमारी शारदा गुरुवर्य माता पिता ह्यांना ग्रंथकर्त्याने वंदन केले असून त्रिगुणात्मका त्रयामूर्ती अशा श्री दत्तात्रेयाचे स्मरण करताना कर युगामध्ये क्षीण होत गेलेल्या धर्मवासना पुन्हा मूलपदावर आणण्यासाठी अवतारलेल्या अत्रिपुत्र श्री दत्तात्रेयाची महती कथन करून ग्रंथकर्थांनी पुढे कवी व्यास वाल्मिकी काळीदास वामन श्रीधर आणि तुकाराम मादी संत कवी तसेच पंतकवींनाही आदरभावे वंदन केले आहे आपल्या ग्रंथ ग्रंथनिर्मिती करण्याचे सामर्थ्य नाही ह्याची कबुली देताना ग्रंथकार पुढे असेही सांगतात की समस्त देवदेवता साधू सज्जन संत पुरुष आणि कवी श्रेष्ठांना आशीर्वाद रूपे बल पुरव पुरवले तर माझ्या हातून श्री स्वामी चरित्र लेखन निर्विघ्नपणे आणि होईल होईल आणि इथेच ह्या पहिल्या अध्याची समाप्ती होते श्री स्वामी समर्थ अध्याय दुसरा कथासार <coughs> ज्या जे मनात अपेक्षा धरून सद्गुरूंची भक्ती करतात त्यांची मनोरत्ती पूर्ण होतात आणि जे मनात कसलीही अपेक्षा न धरता निष्काम भावनेने सद्गुरू भक्तीत रमतात त्यांना मोक्ष अर्थता कैवल्यपदाची प्राप्ती होते श्री गुरुचरित्रामध्ये श्री दत्ता द श्री दत्तात्रेयांचे तृतीय अवतारा धुत तृती तृतीय अवतारावर श्री नृसिंह हो सरस्वती कर्दरीवाळात गुप्त झाल्याचे कथा आहे हेच पुढे उद्धार करण्यासाठी श्री चरित्र श्री स्वामी समर्थ ह्यांच्या रूपाने अक्कलकोट अक्कलकोटी स्थिर झाले अशी धारणा आहे मात्र एका भक्ताने श्री स्वामींची जन्मपत्रिका बनवून त्यांच्या अवताराविषयी निराळे भाष्य केले आहे ह्या विषयाचे तर्कवितर्क काही असो मात्र श्रीस्वामी हे सर्वसामान्य जननेच्या उद्धारासाठी मानवदेह धारण करून अक्कलकोटे येथे अवतारले हे जे सत्य आहे या विषयाचे एक प्रसंग असा घडला की राजप्पा मोदी ह्या भक्ताच्या घरी श्रीस्वामी बसले असताना कुणी कलकत्त्या चा साहेब दर्शनाच्या हेतूनही त्यांच्यापाशी गेला आणि आपण कुठून आले असे श्रीस्वामींना कुतूहलपूर्वक विचारू लागला त्यावर श्री स्वामींनी हसून त्याला सांगितले आम्ही प्रथम कर्दळीवनातून निघालो आणि त्यानंतर कलकत्ता हरिद्वार केदारेश्वर आणि गोदातरीवरील अनेक तीर्थ पाहत हैदराबाद मंगलवेढा पंढरपूर बेगमपूर मोहल सोलापूर करीत अक्कलकोटास आलो मंगलवेढा येथे श्रीस्वामींनी बारा वर्षे वास्तव केले तेथे आरण्यात राहणाऱ्या श्रीस्वामींचे रूप मंगलवेड्यांचे अजन्य भक्तांनी आणले आणले नाही मात्र स्त्री दिगंबरवृत्तींनी राहणारा हा वेडाबुवाचे खरे स्वरूप त्या ग्रामस्थांना श्री श्रीस्वामी मंगलवेडा हेतून पुढे पंढरपुरेच्या दिशेने कायमचे निघून गेले अध्याय दुसरा समाप्त अध्याय तिसरा कथासार मागील अध्यायामध्ये कलकत्त्याहून आलेल्या भक्ताला श्रीस्वामींनी स्वतःविषयी सांगितलेली माहिती माहिती तसेच त्यांच्या मंगलवेळ्यातील वास्तव्यांची वृत्ती आली आता ह्या अध्यायामध्ये श्रीस्वामींचे अक्कलकोट गमनाविषयाचे वृत्तांत दिलेला आहे मंगलवेड्याहून पंढरपूर बेगमपूर मोहलमार्गे श्रीस्वामी सोलापुरात दाखल झाले तिथे भक्त चिंताप चिंतोपंत चिंतोपंत टोळ ह्यांच्या समवेत श्रीस्वामी अक्कलकोट येथे जाण्यास निघाले मात्र काही कामानिमित्त टोळ ह्यांना अर्धे वाटी माघारी परतावेत परतावे, परतावे लागल्यामुळे श्रीस्वामी एकटे अक्कलकोट्याच्या दिशेने रवाना झाले अक्कलकोट येथे येता क्षणी त्यांनी सर्वप्रथम एका थट्टेखोर अविंदाला चमत्कार दाखवला आणि पुढे चोलप्पा ह्यांच्याकडे आपला मुक्काम ठेवला केवळ पूर्वपुन्येच्या योगाने चोलप्पांच्या घरी श्रीस्वामी स्वामीरूपे स्वामी कृपा धन चालत आले कोणत्याही प्रकारचे योग्य तत्व नसूनही केवळ भक्ती सामर्थ्य बाळगणाऱ्या चोलपांवर श्री स्वामींनी अपार माार माया आणि कृपा केली त्यांच्या घरात वास्तव करणाऱ्या श्री स्वामींची कीर्ती जेव्हा अक्कलकोड्याच्या राजासाहेबांच्या कानी पोचली तेव्हा त्यांचे दर्शन कसे घडावे ह्या उत्सुक ते मध्ये ते असताना श्रीस्वामी राजवाड्यात अ अवर्थीन अवतरणीय झाले साक्षात श्री स्वामी रायंना समोर उभे पाहून राजसाहेब राज्यसभेतील समस्त जण जा, चकित झाले राजेसाहेब सिंहासनावरून खाली उतरले आणि धावत जाऊन श्री स्वामी चरणांना मिठी घालते झाले भक्तांसाठी सहगुण साकार झालेला निराकार निर्गुण निर्गुण श्रीस्वामींचे पादुका मस्तकावर धरून श्री विष्णूही विष्णूही ब्रह्मानंदात मग्न होतात तिथे राजाचे कौतुक ते, राजा ते काय स्वामी समर्थ अध्याय तिसरा समाप्त श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समथ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ

श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ